दीपावलीचे अध्यात्मिक महत्त्व. दीपावली म्हणजे केवळ प्रकाशाचा उत्सव नाही, तर अंधारातून प्रकाशाकडे, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे जाण्याचा संदेश देणारा पवित्र सण आहे. दीपावलीच्या दिवसात लोक घर साफ करतात, पण त्याचवेळी मनाचंही शुद्धीकरण आवश्यक आहे. मनातील वासनांचे, नकारात्मक विचारांचे धूळकण दूर करून शिवबाबांच्या स्मरणरूपी प्रकाशाने आत्मा उजळवणे हेच या सणाचे आध्यात्मिक रूप आहे. नरक चतुर्दशी, अज्ञानावर विजयाचा दिवस. धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी नरक चतुर्दशी साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार नरकासूर नावाच्या राक्षसाने 16,000 कन्यांना बंदी बनवलं होतं. भगवानाने त्याचा नाश करून त्या कन्यांना मुक्त केलं. ही केवळ कथा, पुराणकथा नाही, तर आध्यात्मिक अर्थाने ती अज्ञानावरच्या विजयाची आठवण आहे. नरकासूर म्हणजे अहंकार आणि देहाभिमान आणि त्याची सेना म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह वगैरे विकार. त्या 16,000 कन्या म्हणजे त्या पवित्र आत्मा, ज्या भगवंताच्या माळेत गुंफल्या जाण्यास पात्र आहेत, पण अज्ञानामुळे विकारांच्या कैदेत सापडतात. भगवान जेव्हा पृथ्वीवर येतात तेव्हा त्या आत्म्यांना ज्ञानदीपाने प्रबुद्ध करून देहाभिमानरूपी नरकासुराचा नाश करतात आणि आत्म्यांना मुक्त करतात. म्हणून नरक चतुर्दशी हा अज्ञानावर विजय साजरा करण्याचा दिवस आहे. दीपावली आत्मप्रकाशाचा उत्सव. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी येते दीपावली. सर्व दिवे प्रज्वलित होण्याचा हा उत्सव. देहाभिमानरूपी अंधकार नष्ट झाल्यानंतर सत्ययुगासारखा प्रकाशाचा काळ सुरू होतो. मातीचा छोटा दिवा तेव्हाच पूजनीय होतो जेव्हा त्यात तेल आणि वात टाकून तो प्रज्वलित केला जातो. तसेच मानवी शरीरही मातीच्या दिव्यासारखेच आहे. आत्मारूपी ज्योत त्यात प्रवेशल्यावरच तो तेजस्वी आणि पूजनीय बनतो. दीपावली म्हणजे आत्म्याची ज्योत ज्ञानघृताने प्रज्वलित करून जीवनाला पूजनीय बनवण्याची आठवण. अमावस्या म्हणजे कलियुगाचा अंधकार आणि पूर्णचंद्राची रात्रीसारखी दीपावली म्हणजे सत्ययुगाचा प्रकाश. श्रीलक्ष्मीची पूजा म्हणजे शुद्धता, नम्रता, सौजन्य आणि सात्विक लक्षणे धारण करण्याचे प्रतीक.
मोठा दीपक म्हणजे परमात्मा, ज्याच्या ज्योतीने इतर सर्व आत्मदीपक प्रज्वलित होतात. नवीन वस्त्र म्हणजे नवीन सात्विक संस्कार धारण करण्याचे प्रतीक. फटाके म्हणजे विकारांच्या नाशाचे प्रतीक. घर स्वच्छ ठेवणे म्हणजे मनातील वासना, ईर्ष्या, द्वेष दूर करून पावित्र्यतेचे राज्य निर्माण करणे. जेव्हा मन स्वच्छ होते, तेव्हा श्रीलक्ष्मीसारखी पवित्रता आपल्या जीवनात वास करते. गोवर्धन पूजा, सहयोग आणि सेवा यांचा संदेश. दीपावली नंतरच्या दिवशी गोवर्धन पूजा केली जाते. गोवर्धन म्हणजे गायींचा धनी, समृद्धीचे प्रतीक. प्राचीन भारतात गाय, दूध आणि तुपांमुळे समृद्धी होती. भगवान श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला, पण त्यासाठी लोकांच्या एका बोटाचा सहयोग आवश्यक होता. ही कथा सांगते की देवही सृष्टी परिवर्तनाच्या काळात आपल्याला सहभागी करून घेतो. आपला तन, मन आणि धन या तीनही गोष्टींनी जर आपण ईश्वरी कार्यात सहयोग दिला, तर अज्ञानाचा डोंगर हटतो आणि सत्ययुगाचे हरित सुंदर राज्य स्थापन होते. भाईदूज, प्रेम आणि संरक्षणाचा क्षण. गोवर्धन पूजेच्या दुसऱ्या दिवशी भाईदूज साजरा केला जातो. यम आणि यमुना हे भाऊ बहीण होते. यम देवाच्या भेटीला गेल्यावर यमुनाने त्याला टिळक लावला आणि दीर्घायुष्याची प्रार्थना केली. यमाने आशीर्वाद दिला की जो भाऊ या दिवशी आपल्या बहिणीकडून टिळक लावून घेईल, त्याला यमाची भीती राहणार नाही. आध्यात्मिक अर्थ असा की जेव्हा भगवान पृथ्वीवर येतात, तेव्हा ते आत्म्यांना सर्व नात्याचा खरा आनंद देतात आणि आत्मा आणि परमात्मा यांचं नातं जुळल्यावर माणूस अकाल मृत्यूच्या भयातून मुक्त होतो. तसेच ज्ञानाच्या बलाने ते मानवी समाजात भाई बहिणींच्या पवित्र नात्याचं वातावरण निर्माण करतात. जिथे प्रेम, सन्मान आणि सौहार्द असतं, अशा प्रेममय पवित्र जगाची स्थापना म्हणजे भाईदूजचा सण. दीपावलीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ओम शांती. राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदी, जिल्हा मुख्य संचालिका, प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, नाशिक.